तालमीमधील खर्च त्यांच्या वतीने केला जातो. त्यांच्यासाठी सर्वांनी या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सर्वप्रथम या ठिकाणी खऱ्या अर्थानं राजू शेटने मगाशी उल्लेख केलेला आहे, आपल्या शिरापूर गावातील दोन्ही कुटुंबाची खऱ्या अर्थानं पाहिले तर आर्थिक परिस्थिती आहे आणि म्हणून एक दानशूर व्यक्ती म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कैलास सावरे सरकारने या दोन मल्लांना दत्तक घेतलेला आहे. या ठिकाणी
सन्माननीय
या ठिकाणी आपल्या महानगर बँकेचे साहेब उत्तम लोणकर आणि जिजामाता बँक शुभम पाचुरे हा पैलवान आहे शिर्डीचा. दुसरा पैलवान आहे आपल्या शिरापूर गावच्या भूमीमधला निलेश उचाळे. यांची कुस्ती मात्र या ठिकाणी या मान्यवरांच्या शुभ हस्ते लावण्यात येणार आहे. सर्वांनी मात्र आता शांतता राखायची. पैलवान मंडळ आपण कुस्तीला सुरुवात करायची.
दिलीप शिनारे सोन्या पैलवानासाठी दोनशे रुपये, त्यानंतर सरपंच संतोष नरसाळे दोनशे रुपये.
शांत राहा बाकीचे मंडळी.
सरपंच बाजीराव लाड उचाळे यांचे पाचशे रुपये, सरपंच गुंडाबा भोसले यांचे पाचशे रुपये आणि उज्ज्वल ग्रुपचे सचिन शेठ साकला यांचे दोन हजार रुपये या ठिकाणी बक्षीस या ठिकाणी जमा करायचे.
हे पहा, बाकीचे पैलवान खाली बसा. ही कुस्ती त्या ठिकाणी कुस्ती शौकीनांना पाहू द्या.
या ठिकाणी इथून पुढे ज्या निकाली कुस्त्या होतील त्या कुस्त्यांसाठी उज्ज्वल ग्रुपचे सन्माननीय कुंदन काका साखला यांच्या वतीनं या ठिकाणी चांदीची मूर्ती प्रत्येक निकाली कुस्ती या ठिकाणी देण्यात येणार आहे.
pehalwan निलेश उचळे विरुद्ध शिर्डी pehalwan. मैदानामध्ये चालू असलेली कुस्ती.
सोन्या पैलवानासाठी या ठिकाणी दिलीप शिनारे यांचे दोनशे रुपये. या ठिकाणी मुंबईचे प्रसिद्ध उद्योजक सिद्धेशदादा गाडगे आपण सुद्धा या ठिकाणी सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्ताने उपस्थित आहात. आपलं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. खरं पाहिलं तर आपल्या शिरापूर गावचा नावलौकिक ज्या पैलवानाने आपल्या महाराष्ट्रावर गाजवला असा शालेय कुस्तीमधून महाराष्ट्र केसरीपर्यंत अंतिम फेरीपर्यंत ज्यांनी मजल मारली असा निलेश उचाळे पहिलवान मैदानामध्ये कुस्ती. सर्वांनी जोरदार टाळ्या निलेशसाठी वाजवायच्या आहेत, कारण आपल्या शिरापूर गावामधून दोन मल्ल खऱ्या अर्थानं उद्याचे महाराष्ट्र केसरी असणार आहेत. अशा आपण त्यांना शुभेच्छा तर देऊयात, परंतु त्यांचं मनोबल वाढण्यासाठी आपणा सर्वांचे या ठिकाणी जे बक्षीस या ठिकाणी त्यांना देण्यात येत आहे, त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या भविष्य खर्चासाठी आपण सर्वांनी त्यांना बक्षीस म्हणून या ठिकाणी जास्त प्रमाणात या ठिकाणी द्यावं असं मी आपणा सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. पहिलवान या ठिकाणी कुस्ती करायची.
चालू असले चालू असलेल्या कुस्तीसाठी माजी चेअरमन मच्छिंद्र उचाळे यांच्याकडनं पाचशे रुपये. त्याचप्रमाणे उपसरपंच संतोष शेठ नरसाळे यांच्याकडनं देखील पाचशे रुपये चालू असलेल्या कुस्तीसाठी.
पैलवान कुस्ती निकाली करायची.
शिवाजी उचाळे, आपण सर्व देणगीदातांचे बक्षीस या ठिकाणी जमा करायचे.
चालू असलेल्या कुस्तीसाठी पांडुरंग शेठ वडणे यांच्याकडनं देखील दोनशे रुपये. माजी सरपंच गणपतराव नरसाळे यांच्याकडनं देखील दोनशे रुपये.
शांत राहा.
वर घे मोबाईल, वर उचल. तसं नाही रे, असं वर उचलायचं.
सुंदर कुस्ती मैदानामध्ये दोन्हीही तोला मोलाचे मल्ल आहेत. पहिलवान कुस्ती निकाली झाली पाहिजे.
हॅलो, अरे वारे पैलवान पट्ट शाबास.
वा, निलेश उचाळे या पहिलवान कुस्ती निकाली केलेली आहे. अतिशय सुंदर कुस्ती.
चला दुसरे पैलवान चला. थांबा थांबा, बाजूला सरा पैलवान, सरपंच बाजूला.
टाळ्या वाजवा, वा रे वा, टाळ्या वाजवा.
वा. धन्यवाद. सुभाष बाबुराव.